जीवनात अनेक लोक आपल्याला खोट्या गोष्टी सांगतात. निरनिराळ्या लोकांनी सांगितलेल्या खोट्या गोष्टी आपण आजच्या भागात ऐकूया. तुमच्यासुद्धा कानावर या खोट्या गोष्टी आल्यात का? नक्की कमेंट करून सांगा. जिवलग मित्राने सांगितलेली खोटी गोष्ट, ती तुझ्याकडेच बघते. बस कंडक्टरने सांगितलेली खोटी गोष्ट, मागची गाडी रिकामी आहे त्यात बसा. आई बाबांनी सांगितलेली खोटी गोष्ट, फक्त 10वीपर्यंत अभ्यास कर, नंतर मज्जाच मज्जा. सर्वांनीच सांगितलेली खोटी गोष्ट, घर गाडी आपण एकदाच घेतो, त्यामुळे पैशांचा विचार करू नको. नव्याने नोकरीला लागलेल्या मित्राने सांगितलेली खोटी गोष्ट, पगार कमी आहे पण शिकायला खूप मिळतं. बॉसने प्रमोशन नाकारताना सांगितलेली खोटी गोष्ट, मी तुझ्यासाठी खूप भांडलो पण काही उपयोग झाला नाही. मुलगी बघायला गेल्यावर सासरच्यांनी सांगितलेली खोटी गोष्ट, पोहे मुलीनेच बनवलेत. मुलाने लग्नाआधी मुलीला सांगितलेली खोटी गोष्ट, मी ऑकेजनली ड्रिंक्स घेतो. पारितोषिक वितरणाच्या वेळी परीक्षकांनी सांगितलेली खोटी गोष्ट, माझ्यासाठी तर सर्वच जण विजेते आहेत. कपड्यांच्या दुकानातील सेल्समनने सांगितलेली खोटी गोष्ट, हा रंग तुमच्यावर उठून दिसतो. आणि सर्वात कळस म्हणजे नवऱ्याने बायकोला सांगितलेली खोटी गोष्ट, तू माहेरी गेलीस की मला मुळीच चैन पडत नाही. सगळं खोटं पण खरं आहे ना?